राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे नवीन जीवामृत तयार केलेले आहे सर्व न्युट्रिशनयुक्त, <clears throat> आज बरोबर सहावा दिवस आहे. तर याच्यामध्ये बघा कशी प्रक्रिया चालू झालेली आहे. काही कारणास्तव आपण शेतामध्ये येऊ शकत नव्हतो. याला आपण हलवलंही नाही आहे, ढवळलंही नाही आहे, काहीच केलेलं नाही आहे. हे ज्या दिवशी टाकून दिलेलं होतं त्या दिवसापासून आपलं शेतामध्ये येणं जमत नव्हतं. पाऊस मध्यंतरी पाऊस पण होता आणि त्याच्यानंतर पाऊस बंद पडल्यानंतर आपल्या हाताला थोडी इजा झालेली आहे, त्याच्यामुळे ते आपण आलो नाही. तर हे आजच्या कंडिशनमध्ये बघा कसं शिजतंय, पूर्ण वास एकदम एक नंबर वास येतोय. याच्यामध्ये आपण फक्त कडधान्याचे हे टाकलेलं आहे. त्यानंतर आपण शेणखत बदलवलेलं होतं आणि दोन किलो जाडमीठ टाकून दिलेलं होतं. आता याच्यासाठी आपण याच्यामध्ये दहा लिटरमध्ये दोन लिटर गोमूत्र काढा घेतलेला आहे. बाकीचे आपण ऑल इन वन निविष्ठा जे म्हणतो ती घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला आता थोडं लेट सुटणार आहे आपल्यावरी, त्यामुळे आपण आता याला पॉवरफुल कसं बनवता येईल याच्यावर अभ्यास आहे करतोय, म्हणजे प्रयोग करून घेतोय. आणि शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही काहीही टाकू शकतात नैसर्गिक, जसं काही आपण जे काही खातोय ते कडधान्य जे काही असेल ते फळफळावर काही टाका, याच्यानं पावर वाढतेच. आता यामध्ये ज्या वेळेला आपण हे टाकू त्या वेळेला मात्र रिलेक्शन अजून वेगळीच भेटेल असं अंदाज आहे मला, कारण हे आणि ते एकत्र होतं त्यावेळेला मात्र याच्यामध्ये जी प्रक्रिया होते बघा, कारण अनुभव हा सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्या जो शेतकरी असतो त्यालाच अनुभव असतो, कारण त्यामधले जीवाणू आणि यामधले जे काही असेल ते एराशी संबंध येतो त्यावेळेला याची प्रक्रिया अशीच होते. हे टाकण्या अगोदरच आपण सांगितलेलं आहे, कारण आपण हे करून चुकलेलो असतो. बिना अनुभवाचे आपण काही एक काम करत नाही, कारण कसं आहे शेतकऱ्यांना उठले सुटले सांगणारे भरपूर आहेत आणि दुसरी गोष्ट अनुभव नसताना भरपूर सांगणारे पण आहेत. कोण बनवलं आहे म्हणून आपणही बनवा आणि लगेच लोकांपर्यंत पोचवा असं नसतं. मी जे काही एकत्र करतो, परिणाम घेतो, त्यावरच आपण बोलतो.
आजच्या कंडिशनमध्ये इतका पाऊस पडतोय पण झालं आमच्याकडे, तरी या कंडिशनमध्ये आपला कापूस आहे. एक रुपयाचंही केमिकल आपण वापर करत नाही. हेच कधी एखाद्या कंपनीचं राहिलं असतं तर दुनियाभरची जाहिरात केली असती, पण आपल्याला जास्त जाहिरातची गरज नाही आहे. संयमानं चालायचे, फायदा होणे ह्या सगळ्यात महत्त्वाचे आहे. आणि आपण स्वतः फायदा घेतो त्यानंतरच आपण शेतकऱ्यांपर्यंत हे माहिती पोहोचवतो. तर शेतकरी मित्रांनो, बाहेरून विकत आणून याच्यात काही टाका त्याची गरज नाही आहे. फक्त आपणच आपल्या घरामध्ये काय आहे किंवा आपल्याकडे जे काही पिकं येत आहेत त्याच्यापासून काही निघतं आहे वेस्टेडमधलं ते टाकू शकतो. हे आपण एस आर कल्चरमधून जे बनवलेलं आहे, सुरुवातीला मात्र आपण एस आर कल्चरमधून बनवलेलं आहे, त्याच्यानंतर शिल्लक ठेवलेलं आहे थोडं थोडं, आणि याला आता थोडं थोडं शिल्लक ठेवून ते सोडायचे. बघा किती उकाळा येतो. याच्यावरून आपल्याला अंदाज येत असेल की किती पॉवरफुल बनतं आहे. तर जसं काही खालतून कोणतरी हे टाकलेलं धुनी पेटवलेली आहे आणि जसं काही उकाडा मारतंय. जमिनीवर ज्या वेळेला पडेल त्या वेळेला मला तरी वाटतं ॲसिडिक जास्त प्रमाणात झालेलं असेल. बघा, तर शेतकरी मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. याच्यात आपण काही म्हणजे बाहेरून काही एक नाही आहे, फक्त आपलं एस एस आर कल्चर, शेण, जाडमीठ आणि सर्व कडधान्यांचं थोडं थोडं पीठ. आणि त्या बाजूत हे जो आपण अर्क बनवलेला असतो तो अर्क आता टाकतोय, त्याच्याने ही जी प्रक्रिया होते अजून ऑलरेडी ते शिजतच होतं. विशेष म्हणजे यामध्ये आपण गूळ टाकलेला नाही, हेही आपण अगोदर सांगितलेलं आहे, बिना गुळाचे आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपणही बनवा, जमिनीची पोत सुधरवा, रासायनिकवरचा खर्च ऑटोमॅटिक कमी होईल. धन्यवाद.